सायबर चोरट्यांचा डेप्युटी डायरेक्टरला गंडा. वाढत्या सायबर गुन्ह्याचे धक्कादायक उदाहरण भद्रावतीत उघडकीस आले आहे. ॲरो इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड, भद्रावती येथे डेप्युटी डायरेक्टर म्हणून कार्यरत असलेले संजीवराव मोकिराला राजेश्वर राव हे ऑनलाईन फसवणुकीचे बळी ठरले आहेत. तब्बल 4 लाखांपेक्षाही जास्त रक्कम त्यांच्या विविध बँकांच्या क्रेडिट कार्डमधून चोरट्यांनी क्षणात गायब केली आहे. सदरची घटना 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:15 वाजताच्या सुमारास घडली. संजीवराव आपल्या ऑफिसमध्ये नियमित कामात गुंतलेले असतानाच त्यांच्या मोबाईलवर अमेरिकन एक्सप्रेस क्रेडिट कार्डचा लोगो असलेला व्हॉट्सअप मेसेज आला. बँकेकडून अधिकृत संदेश असल्याचा भास निर्माण करण्यात आला होता. मेसेजमध्ये पाठवण्यात आलेल्या लिंकवर क्लिक करण्यास सांगितले होते. अधिकृत मेसेज आहे असे समजून संजीवराव यांनी लिंक उघडताच अनधिकृत व्यवहाराची मालिका सुरू झाली. Axis bank, RBL bank, American express आणि IDFC first bank या चारही क्रेडिट कार्डमधून वेगाने ट्रान्झॅक्शन होत गेले. काही क्षणातच 4,07,851 रुपये त्यांच्या खात्यातून कापले गेले. या घटनेची माहिती मिळताच त्यांनी संबंधित बँकांशी तातडीने संपर्क साधला आणि कार्ड्स ब्लॉक करण्याची प्रक्रिया केली. गुरुवारी भद्रावती पोलीस ठाणे गाठत त्यांनी तक्रार दाखल केली आहे.